6 ते 8 डिसेंबर या कालावधीत कोल्हापुरातील महावीर उद्यानात गार्डन्स क्लब आणि Kolhapur महापालिकेच्या वतीनं 54वं पुष्प प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. आपली माती आपलं भवितव्य या संकल्पनेवर आधारित रचना, सजावट आणि प्रात्यक्षिकं यांचा सुंदर मिलाफ या प्रदर्शनात अनुभवता येईल, अशी माहिती गार्डन्स क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. गार्डन क्लब कोल्हापूरच्या वतीनं दरवर्षी पुष्प प्रदर्शन भरवण्यात येतं. यावर्षीचं 54वं पुष्प प्रदर्शन 6 ते 8 डिसेंबर या कालावधीत महावीर उद्यानात होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. 3 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात विविध स्पर्धा, कार्यशाळा, व्याख्यानं होणार आहेत. त्याशिवाय बगीचांना लागणारं सर्व साहित्य देणारे स्टॉल्स उभारण्यात आले आहेत. 6 डिसेंबर रोजी सायंकाळी शोभायात्रेनं या प्रदर्शनाला प्रारंभ होईल. त्यामध्ये कोल्हापुरातील विविध शाळा, सामाजिक संस्था आणि नागरिक मातीविषयी जनजागृती करणार आहेत. त्याच दिवशी दुपारी स्पॉट गार्डन स्पर्धा होईल, तर सायंकाळी मातीपासून प्राणी बनवण्याचं प्रात्यक्षिक सादर होईल. 7 डिसेंबर रोजी सकाळी पुष्प स्पर्धा होईल. त्यामध्ये वेगवेगळी गुलाब पुष्प, झेंडू, निशिगंध, जरबेरा अशा प्रकारच्या फुलांचा समावेश असणार आहे. तर आपली माती आपलं भवितव्य या संकल्पनेवर आधारित स्किट स्पर्धा होईल. 8 डिसेंबर रोजी चित्रकला स्पर्धा होणार असून दुपारी कॉयर क्राफ्ट या विषयावर नारळाच्या तंतूपासून शोभेच्या वस्तू बनवण्याची कार्यशाळा होणार आहे. 3 दिवसांच्या या पुष्प प्रदर्शनातून नागरिकांमध्ये फुलझाडांविषयी आवड निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न होतील.